मराठा समाजाला राजकीय मागासले पण नाही पंकजाताई मुंडे ओबीसी समाज राजकीय दृष्ट्या मागासलेला आहे कोणतेही बोगस प्रमाणपत्र देऊ नयेत शैक्षणिक आणि नोकऱ्यामध्ये आरक्षणाबाबत कधीही विरोध नाही असे मत पंकजाताई मुंडे यांनी एक पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केले याबाबत सविस्तर वृत्त पाहूया आपल्या एस पी लाईव्ह मराठीवर ओबीसीच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी सरकारने जी सब कमिटी स्थापन केली त्यांची सन्माननीय मंत्री बावनकुळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली या बैठकीला स्वतः भुजबळ साहेब उपस्थित होते संजय राठोड उपस्थित होते आमचे अतुल सावे उपस्थित होते दत्ता भरणे उपस्थित होते आणि गुलाबराव उपस्थित होते आणि विविध विभागाचे सचिव देखील होते अधिकारी देखील होते यामध्ये विस्तृत आमची चर्चा झाली ओबीसींच्या ओबीसीच्या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे जागृतपणे निर्णय घेत आलेले आहेत आणि भविष्यातही घेतील कुठेही दुर्लक्ष होऊ दिलं जाणार नाही अशा प्रकारची अत्यंत विस्तृत चर्चा झाली या चर्चेमध्ये या मीटिंग मध्ये ओबीसींना जो विविध जाती ओबीसी मध्ये अनेक जाती आहेत जवळमुळ साडेतीनशे जाती आहेत या विविध जातींना मिळणारे विविध लाभ याच्यामध्ये त्यांना मिळणारे योजना याच्यासाठी त्यांना मिळणारा निधी याच्यावरही चर्चा झाली याच्यामध्ये कुठेही त्यांच्यावर अन्याय होऊ दिला जाणार नाही अशा प्रकारची पावलं उचलण्यासंदर्भात चर्चा झाली मीटिंग पहिलीच होती पुढच्या मीटिंग मध्ये याच्या संदर्भामध्ये कोणते विषय आणखी घेतले पाहिजे निधीच्या कशा मागण्या केल्या पाहिजे आणि निधीमध्ये कुठेही अन्याय झाला नाही पाहिजे याच्याबद्दलची जागृत जागृती या कमिटीने ठेवावी सदैव त्याच्याबद्दल आपलं मत मांडावं अशा संदर्भामधला निर्णय झाला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये गेले अनेक दशक हा विषय चालू आहे आणि या विषयामध्ये साहजिक आहे की याच्यामध्ये ओबीसी समाजाच्या नेत्यांचं जे मत आहे ते मत तसंच असणार आहे कारण कोणत्याही ऑलरेडी सामाजिक मागासलेल्या वर्गामध्ये आणखी आपण आरक्षणामध्ये लोक घेण्यासाठी सहजता त्याचं स्वागत होत नाही पण तरी ओबीसी समाजाने मोठं मन दाखवून कुंडीच्या नोंदीच्या संदर्भामध्ये ज्या ऑलरेडी आहेत त्याच्याबद्दल आमचं कुठलंही मत नाही पण कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये कुठल्याही प्रकारचे सरसगट दाखले दिले जाऊ नये आणि आतापर्यंत जे दाखले दिले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये पडताळणी करावी अशा प्रकारची ठाम भूमिका देखील आम्ही घेतलेली आहे यामुळे ओबीसी समाज हा मुळताच सामाजिक मागासले पण भोगतोय त्यामुळे ओबीसी समाज खरं तर राजकीय दृष्ट्या सुद्धा मराठा समाजाला राजकीय मागासले पण नाही समृद्ध राजकीय दृष्ट्या मराठा समाज आहे आणि अशा वेळी ओबीसी समाजाच्या राजकीय हक्कांवर सुद्धा गदा घेणार नाही या संदर्भात मुळे त्यांना कुठलेही बोगस सर्टिफिकेट दिले जाऊ नये याबद्दल मात्र ठाम निर्णय आम्ही घेतलेला आहे बाकी कोणताही समाज आर्थिक मागासलेला असेल कोणताही समाज शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला असेल त्यात मराठा समाज प्राधान्याने असेल त्याच्याबद्दलच्या त्यांच्या शैक्षणिक आणि त्यांच्या नोकऱ्यांमधल्या आरक्षणाबद्दल कधीही विरोध आम्ही केलेला नाही पण नक्कीच सर्टिफिकेट जे आहेत ते सरसगट देण्याबद्दल आमची भूमिका ठाम आहे असे सरसगट सर्टिफिकेट दिले जाऊ नये आता जी आर तर काढलेला आहे दुसऱ्या उपसमितीने मराठा समाजाच्या आरक्षणाचे विचार करते त्यांनी हैदराबाद गॅजेट विषयीचा जी आर काढलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आता हैदराबाद गॅजेटचा विषय आल्यानंतर आता लमानी समाज बंजारा समाज म्हणतोय आमच्या पण त्याच्यामध्ये एस टीच्या नोंदी त्याही द्यावा तर ते आता त्यालाही समर्थन देणं क्रमप्राप्त आहे कारण आपण एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय देऊ शकत नाही त्याच्या संदर्भात आता वरिष्ठ निर्णय घेतील किंवा सामाजिक न्याय विभागाचे जे निर्णय आहे किंवा जे संविधानिक चौकट आहे त्याच्यापासूनच हे सगळे निर्णय घेतले जावे अशा प्रकारची भूमिका आम्ही सर्व नेत्यांनी त्याच्यामध्ये मांडली आणि भविष्यात आता हे मीटिंग वेळोवेळी होत राहतील वेळोवेळी जे जे विषय येत राहतील त्यावेळी विषयांवर आम्ही ठाम भूमिका घेऊ पण मुख्यमंत्री मोदयांशी माझी कालही चर्चा झाली आणि त्यांनी सुद्धा आश्वस्त केले की के ओबीसीच्या कुठल्याही हक्कांवर गदा येणार नाही त्यांच्यावर अन्याय होणार नाही अशाच भूमिका आम्ही घेत राहू आम्ही नक्कीच भुजबळ साहेबांचे विषय हा आमच्या लेवलचा विषय नाही त्यांना जी चर्चा करायची ते वरिष्ठांबरोबर चर्चा करतील ह्या नाराजी दूर करण्याच्या मीटिंगचा विषय नाही आणि ते नाराज आहेत असं मला म्हणता येणार नाही पण ते स्पष्ट बोलतायत त्यांनी आयुष्यभर त्यांच्या लढ्यासाठी ते समर्पित राहिलेले आहेत ओबीसीच्या चळवळीमध्ये तर त्यांचे अनुभवाचे बोल आहेत त्याला म्हणता येणार या भूमिकेशी तुम्ही सहमत आखल साहजिक आहे जर अवैध दाखले दिले गेले तर नॅचरली हक्कावर गदा येईल कोणत्याही जातीच्या बाबतीत असंच होईल ना दे दे

या मला वाटत नाही याच्यामध्ये समन्वयाचा अभाव होत आहे नॅचरली एवढा मोठा विषय हाताळणं हे कर्तव्य आहे मुख्यमंत्र्यांचं सा, मुंबई सारख्या शहरामध्ये जी आपली आर्थिक राजधानी आहे आणि त्याला हाताळण्यासाठी दुरोगामी विचार करून निर्णय घेणं हे आवश्यक असतं अशा वेळी त्यांनी ते निर्णय घेतले भुजबळ साहेब त्यांचं मत ठामपणे मांडतात ते दोघं त्याच्यात चार चर्चा करू शकतील त्याच्यावर ते उत्तर देऊ शकतील पण मी एवढंच मात्र एंड करते या माझ्या संभाषणाचा की एकही अवैध सर्टिफिकेट देऊन ओबीसीच्या हक्कावर गदा आणू नये आणि ती आणू दिली जाणार